मस्त सनी वेदर आहे आणि खूप दिवसांनी असं अगदी मोकळं ढाकळं निवांत फिरतोय. छान वाटतंय ना? हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी रेखा तुमचं स्वागत करते ViranGula In Europeमध्ये. येस, आज आहे आता मस्त सनलाईट आलेली आहे, त्यामुळे नुटाडन चक्कर. <laughs> खूप दिवसांनी असं मोकळं ढाकळं, डोक्याला काही बांधलेलं नाहीये, काही नाही.
हवा लागतेच ना, वारा आहे.
जॅकेट्स आणि हे तर ठेवलेलंच म्हणून आम्ही आतमध्ये उभं राहिलोय, पण तरी जराशी रिलीफ आहे की खूप दिवसांनंतर कानाला काही बांधायचं नाहीये, मोठे जॅकेट्स नाहीयेत. सो कूल सनलाईट घेण्यासाठी मस्त सनलाईट आली. आम्ही पोहोचलेलो आहोत नुटाडनला आणि खास असं काहीच काम नाही आहे, त्यामुळे आम्ही आलेलो आहोत मॉलमध्ये आणि मॉलमध्ये फिरतोय. तर चला आपण करूयात विंडो शॉपिंग. तर इथे आलेलो आहोत आणि इथे पाहाल तर आहे ना, जास्तीत जास्त गोष्टी काचेच्याच असतात. तर या कॅन्डल्स आहेत आणि या मॉलमध्ये कायमच ऑफर्स लागलेले असतात.
25ला दोन आहेत.
इथे पाहाल तर ही मॅट्रिसच पहा, अगदी 2899ची आहे आणि ती ऑफरमध्ये फक्त 1000ला आहे. त्याच पद्धतीने इथे या सगळ्या वस्तू आहेत ज्या आपल्या आयकियामध्ये असतात त्या पद्धतीने टेबल्स वगैरे, आणि हे आपण घरी जाऊन असेंबल करू शकतो. कॉस्मेटिक सेक्शनमध्ये आल्यानंतर मात्र थोडीफार शॉपिंग करावीच लागते, जसं की सनस्क्रीन वगैरे, तर मी ते घेतीये. बॅकग्राऊंडला ना म्युझिक चालू आहे, त्यामुळे मला इथे आवाज म्यूट करावा लागला. मस्त सनी वेदर आहे आणि खूप दिवसांनी असं अगदी मोकळं ढाकळं निवांत फिरतोय. छान वाटतंय ना आज? तरी जॅकेट्स बरोबर घ्यावीच लागतात आहे, कारण की थंडी आहेच आहे, कधी थंडी वाजेल इथे सांगू शकत नाही. चलो, हे आहे नुटाडनमधील एअरपोर्ट. इथे प्रायव्हेट जेट्स जास्त प्रमाणात वापरले जातात. तर इथे पाहू शकता आपण प्रायव्हेट जेट्स उभे आहेत.
नुटाडनमध्ये लेटेस्ट एक नवीन शॉप ओपन झालेलं आहे, तर मी त्या शॉपमध्ये तुम्हाला घेऊन जाते आणि नंतर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा की मला येतो तो फील तुम्हाला आलेला आहे का. या शॉपमध्ये आल्यानंतर मला पाहायला मिळाल्या त्या सगळ्या कलरफुल गोष्टी आणि अगदी आपल्या मुंबई पुण्याच्या मार्केटमध्ये असल्यासारखं मला वाटतंय, कारण की इथे जास्तीत जास्त म्हणजे आता ओस्लोमध्ये गेल्यानंतर असतात भरपूर शॉप, पण नुटाडन झालं, रुकान झालं, तिथे फक्त युरोपियन मॉल आहेत आणि त्यामध्ये अशा जास्त कलरफुल गोष्टी कधी पाहायला मिळत नाहीत. तर इथे मला त्या खूप छान वाटतात ते पाहायला. घरी पोहोचलेलो आहोत आणि लेकाने मस्त राईस बनवलेला आहे. खरपूस भूक लागलेली आहे, तर आम्ही छान ताव मारतो भातावरती आणि पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.